हल्ली बऱ्याच जणांना fungalinfection होत असते आणि असे पेशंट बरेच येतात की आम्हाला fungalinfection होतंय, औषधं घेतली, स्किनच्या तज्ज्ञांना दाखवलं व तज्ज्ञांना दाखवून सुद्धा कोर्स पुरा करून सुद्धा परत परत आम्हाला fungalinfection होतंय. तर ह्याच्यावर काय आयुर्वेदिक औषध आहे का? तर ह्या संदर्भातली सगळी माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. मी आहे drrajopadhye, आपण पाहतात SHAKALYA KATTA. प्रथम fungalinfection बद्दलची माहिती. fungalinfection म्हणजे नक्की काय? बऱ्याच जणांना वाटतं काय बुरशी म्हणजे fungalinfection, तर असं नाहीये. तर फंगस म्हणजे काय? What are fungi? तर फंगस हे एक प्रकारचे प्राणी पण नाही आहेत आणि वनस्पती पण नाही आहेत, पण ती लिव्हिंग बॉडी आहे. म्हणजे प्राण्यामध्ये पण मोडत नाही आणि वनस्पती पण मोडत मध्ये मोडत नाही, पण ती लिव्हिंग बॉडी आहे. आणि ह्याचा जो प्रसार होतो तो त्यांचे जे स्पोर्स असतात म्हणजे कोशिका, ह्या कोशिकांच्या माध्यमातून तो फंगस पसरला जातो. हे त्याच्यामध्ये उल्लेखनीय बाब आपल्याला म्हणता येईल. म्हणजे थोडक्यात काय, तर हवेमधनं सुद्धा याचा प्रसार होऊ शकतो. बऱ्याच जणांचा समज काय असतो की मी ज्याला fungalinfection झालेलं आहे त्याच्या संपर्कात आलो तरच fungalinfection मला होईल, असं मुळीच नाही आहे. हे हवेमधनं सुद्धा तुम्हाला fungalinfection होण्याचे चान्सेस जास्त आहेत. आता हे fungalinfection होतं कुठं कुठं, तर त्वचा महत्त्वाचं, त्याच्यानंतर तोंड, त्याच्यानंतर गुह्य भाग किंवा जांघा हे ठिकाण ह्या ठिकाणी होतं, काखेमध्ये एक होत असतं आणि अन्ननलिकेमध्ये सुद्धा हे fungalinfection होण्याचे चान्सेस असतात. त्याचबरोबर संपूर्ण शरीरामध्ये, त्याला डीप इन fungalinfection म्हणतो, म्हणजे फुफ्फुसामध्ये सुद्धा ह्याचे जर त्रास झाले तर ते गंभीर स्वरूपाचे होऊ शकतात. म्हणजे इतकं fungal infectionचं प्रमाण हे वाढू शकतं. आता निसर्गात अनेक फंगस आहेत. किती फंगस आहेत? तर लाखोनी फंगस आहेत. त्यातले काही फंगस हे आपल्याला माहीत आहेत. आता या फंगसमध्ये नक्की होतं काय? तुम्हाला एकदा fungalinfection झालं तर fungalinfection होतं म्हणजे काय, तर त्वचा पहिली लालसर होते.
त्याच्यानंतर त्या त्वचेवर खाज यायला लागते, त्या त्वचेवर असे पुरळ आल्यासारखे, गांधी आल्यासारखे भाग तयार होतात, ते कठीण होतात. हा जनरली फंगल इन्फेक्शनचा त्रास होतो. आणि त्याचबरोबर काही वेळेला तिथला रंग पालटून जातो, काही वेळेला काळ्या वर्णाचं सुद्धा तिथं चट्टे उठायला लागतात, काही वेळेला अशी सर्कल्स दिसायला लागतात तुम्हाला. तर हे साधारणपणे फंगल इन्फेक्शनचं जे सर्वसामान्य रुग्णामध्ये दिसतं ते स्वरूप आहे. गंभीर प्रकारचं फंगल इन्फेक्शनमध्ये श्वसनाचे विकार होतात, हृदयाचे विकार होतात, अन्ननलिकेचे विकार होतात, अनेक गोष्टी होऊ शकतात गंभीर स्वरूपाच्या फंगल इन्फेक्शनमध्ये. आता हे गंभीर स्वरूपाचं होतं कसं, तर एखाद्या जखम झालेली आहे आणि त्या जखमेमध्ये जर फंगस जाऊन बसला तर तो सगळ्या शरीरभर पसरू शकतो. विशेषतः एच I व्हीचे रुग्ण जे आहेत किंवा कॅन्सरचे रुग्ण आहेत किंवा इम्युनोसप्रेसंट्स ज्यांना चालू आहेत, म्हणजे ज्यांची क्रॉनिक पेशंट ज्याला म्हणतो, आमवाताचे पेशंट असतील किंवा अन्य कुठल्याही व्याधीचे जर्जर झालेले व्याधीचे पेशंट असतील किंवा त्याला एस एल ई म्हणतात, सिस्टमिक लुपस इरिथेमॅटस म्हणून एक प्रकार आहे, त्याच्यामध्ये सुद्धा इम्युनोसप्रेसंट द्यायला लागतात. तर अशा पेशंट्समध्ये, सोरायसिसच्या पेशंटमध्ये सुद्धा fungalinfection आपल्याला बघायला मिळतं. तर ते गंभीर स्वरूपाचं fungalinfection हे नंतर जर कट वुंडमध्ये जर फंगस गेला तर ते गंभीर स्वरूपाचं fungalinfection हे होऊ शकतं. आता फंगस कुठं होतं तर ते मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की त्वचा, चेहरा, काखा, जांगा, गुह्यभाग, योनी, लिंग अशा ठिकाणी शक्यतो <clears throat> सर्वसामान्य माणसांना फंगस होतं. तर खं आता त्याच्यानंतरचा एक मुद्दा असा येतो की फंगस गंभीर आहे का, हा प्रकार गंभीर आहे का? जनरली हा प्रकार योग्य काळजी घेतली आणि योग्य ट्रीटमेंट घेतली तर हा प्रकार गंभीर नाही. म्हणजे बऱ्याच जणांना हा फार पिडलेले रुग्ण असतात, बरेच जण डॉक्टरांकडे जात असतात, त्यांनी सहा सहा महिने औषधं घेतलेली असतात, तरीसुद्धा त्यांना ते परत परत फंगस प्रकार होतो. तर त्याच्या मागं ती वैतागलेली असतात आणि त्यांना तो प्रकार गंभीर वाटायला लागतो. तर त्याच्या ते कारण काय आहे हे मी तुम्हाला पुढच्या विवेचनात सांगणार आहे की असं का होतं, मग गंभीर का म्हणत नाही तुम्ही. तर मुळा मूलतः हा तसा इतका प्रकार गंभीर नाही. जनरली जी fungalinfection आपल्या भारतामध्ये सापडतात तेवढी गंभीर आपल्याला सापडत नाहीत, किंवा fungalinfection झाले म्हणून तो रुग्ण दगावलाय अशा पद्धतीचं आपल्याला आत्तापर्यंत उदाहरण कमी मिळतं बघायला, म्हणजे त्याचं पर्सेंटेज हे कमी आहे.
आता फंगसचे प्रकार काय आहेत? तर फंगसचा पहिला एक प्रकार प्रचलित प्रकार आहे, सगळ्यांना बघायला मिळतो, तो म्हणजे रिंग वर्म. रिंग वर्म जो प्रकार आहे त्याच्यामध्ये अशी गोल रिंग झाल्यासारखं, कडेनं सूज आल्यासारखं, मधी लालसर पुरळ असल्यासारखं, असं त्वचा उचलल्यासारखं, जिथं गोल झालेले आहे तिथं त्वचा उचलल्यासारखं आपल्याला दिसतं. तर हा रिंग वर्म प्रकार आहे. दुसरा प्रकार आहे तो म्हणजे कॅन्डिडियासिस. कॅन्डिडियासिस हा कुठं होतो? तर तोंडाला होतो, जिभेला होतो, आतल्या भागामध्ये तोंडाच्या सगळीकडे कॅन्डिडियासिस होऊ शकतो. त्याचबरोबर कॅन्डिडियासिस हा योनी मार्गातही आपल्याला बघायला मिळतो स्त्रियांच्या ह्याच्यामध्ये. आणि तिसरा प्रकार एक आपल्याला जनरली बघायला मिळतो तो म्हणजे ओनिकोमायकोसिस. ओनिकोमायकोसिस याचा अर्थ असा की तुमची जी नखं आहेत ही नखं अशी क्रॅक झाल्यासारखी, त्याचा रंग पालटल्यासारखी, काळपट पडलेली किंवा पिवळट झालेली अशा पद्धतीची नखं दिसतील तर त्याला ओनिकोमायकोसिस असं इंग्लिशमध्ये म्हटलेलं आहे. त्याच्यानंतर चौथा प्रकार दिसतो म्हणजे टिनियासिस. टिनियासिस व्हर्सिकोलर हा एक प्रकार जनरली बघायला मिळतो. म्हणजे संपूर्ण पाठीवर असं लाल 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 चट्टे उठलेले आहेत किंवा छातीवर पण लाल लाल चट्टे किंवा पांढरे चट्टे उठलेले आहेत, असा सुद्धा प्रकार आपल्याला बघायला मिळतो. त्याला टिनिया इन्फेक्शन असं संबोधलं जातं. हे झाले त्वचेचे सामान्यपणे बघायला मिळणारे प्रकार. त्याच्यानंतर त्वचेखाली सबक्युटेनियस fungalinfection सुद्धा होतं. त्वचेच्या खालच्या थरामध्ये सुद्धा fungalinfection होतं. आणि त्याच्यानंतरचा प्रकार आहे म्हणजे तो डीप fungalinfection, जो मी मगाशी उल्लेख केला की तो प्राणघातक होऊ शकतो. आता कॉमन फंगाय कुठले आहेत, हे फंगाय कुठले असतात, तर ते ढोबळमानानं त्याचे जे प्रकार केले आहेत ते म्हणजे एक म्हणजे डर्मॅटोफाइट्स, दुसरा प्रकार आहे म्हणजे कॅन्डिडा, आणि तिसरा प्रकार जो आहे तो एन्व्हिरॉन्मेंटल फंगाय. हे हवेमधनं जे जे माहीत नाहीत, अननोन फंगाय ज्याला म्हणू आपण, कारण फंगसच्या सुद्धा लाखो जाती आहेत, शास्त्राला सगळ्या जाती माहीत आहेत असं नाही आहे. त्यामुळं अननोन फंगाय किंवा एन्व्हिरॉन्मेंटल फंगाय असं त्याला आपल्याला नाव देता येतं. आता हे पसरतं कसं, फंगस पसरतो कसा, तुमच्या शरीरामध्ये fungalinfection होण्याचं कारण काय आणि तो पसरतो का, तर त्याचं महत्त्वाचं कारण असं आहे की कॉमन पब्लिक प्लेसेस ज्या ज्या आहेत, म्हणजे तुम्ही समजा तुम्ही कॉमन टॉयलेटचा यूज केला, तुम्ही कुठल्या तरी सिनेमागृहात गेला, तिथं बसला, तुम्ही हॉटेलमध्ये जेवला, हे सगळे कॉमन प्लेसेस आहेत. रेल्वे स्थानकात गेला, रेल्वेतनं प्रवास केला, बसमधनं प्रवास केला, आता ह्या गोष्टी तुम्ही अवॉइड करू शकत नाही, हे तुम्हाला ओघवता येणारच आहेत.
इव्हन विमानात सुद्धा fungalinfection सुद्धा होऊ शकतात. आपण म्हणतो विमानात स्वच्छता असते वगैरे, असं काही सांगता येत नाही. म्हणजे त्या ठिकाणी सुद्धा ही फंगल म्हणजे जिथे जिथे कॉमन प्लेसेस आहेत त्या ठिकाणी तुम्हाला ही fungalinfection होऊ शकतात. त्याच्यानंतर <clears throat> एखादी जर तुम्हाला जखम झाली आणि त्या जखमेमध्ये म्हणजे ज्या ऑब्जेक्टनं तुम्हाला जखम झालेली आहे त्या ऑब्जेक्टवर जर काही फंगल इन्फेक्शनचे भाग असतील तर तुम्हाला fungalinfection होऊ शकतं. त्यानंतर मातीतनं सुद्धा तुम्हाला fungalinfection होऊ शकतं, धुळीतनं सुद्धा fungalinfection होऊ शकतं. म्हणजे माती, धूळ हा सुद्धा प्रकार ह्याच्यामध्ये आहे. आणि काही औषध अशी आहेत की औषधाचा इफेक्ट म्हणून तुम्हाला fungalinfection होऊ शकतं. आता हे कसं होतं, तर काही अशी अँटीबायोटिक्स आहेत, काही अशी अँटी कॅन्सर ट्रीटमेंटची औषधं आहेत, काही इम्युनोसप्रेसंट्स औषधं आहेत की ज्याच्यामुळे तुमची इम्युनिटीच कमी होते आणि इम्युनिटी कमी झाली की तुम्हाला fungalinfection व्हायला सुरुवात होते. त्यामुळे औषधं हे सुद्धा एक त्याला कारण आपल्याला लक्षात घेता येईल. आणि सगळ्यात शेवटचं कारण म्हणजे कॉन्टेजिनस, म्हणजे संसर्गजन्य. समजा तुमच्या घरामध्ये तुमच्या मुलाला, वडिलांना, भावाला, बहिणीला कुणाला जर fungalinfection असेल आणि त्या कपड्याचा, त्या टॉवेलचा, त्या नॅपकिनचा संपर्क तुमच्याशी आला किंवा प्रत्यक्ष fungalinfection ज्यांना आहे त्या भागाशी तुमचा संपर्क आला तरी सुद्धा तुम्हाला fungalinfection होऊ शकतं. <clears throat> आता हे नियमित सर्व गोष्टी आहेत, सर्व संभाव्य गोष्टी कायम करता टाळणे शक्य नाही. ह्या सगळ्या गोष्टी आपण बघतो, आता प-, आपण पब्लिक प्लेसमध्ये जातोच, पण सगळ्या गोष्टी तुम्हाला टाळणं शक्य आहे का? ह्या संभाव्य गोष्टी ह्या ज्या होणार आहेत टाळणं शक्य आहे का? मग काय केलं पाहिजे, तर तुमची प्रतिकारशक्ती ही वाढवली पाहिजे. म्हणजे तुम्हाला तुमची सक्षमता जी आहे बॉडीची, आता बॉडीवर तुम्ही आता साधा हात धुतला नाही, हात न धुता जरी तुम्ही खाल्लं तरी तुम्हाला fungalinfection होण्याचा धोका असू शकतो. किंवा जरी धुतला हात आणि ते पाणी जर कॉन्टेजिनस झालं असेल तरी सुद्धा तुम्हाला fungalinfection होऊ शकतं. मग एक कुठलाही सोर्स तुम्हाला होऊ शकतं. आत्ता सुद्धा म्हणजे चांगल्या माणसाच्या तोंडामध्ये त्वचेवर सुद्धा फंगाय असतात, पण ते त्याला त्रास देत नाहीत. ते त्याला का त्रास देत नाहीत, तर त्याची प्रतिकारक शक्ती ही उत्तम असते, त्यामुळं त्याला तो त्रास होत नाही. आता मी जे सुरुवातीला म्हटलं की त्याच्यावर औषधं अँटीफंगल घेतली म्हणजे फंगस बरं होईल, असं हे म्हणणं बरोबर आहे, पण त्याचबरोबर त्याची प्रतिकारशक्ती ही जर का व्यवस्थित नसेल तर त्याला पुन्हा पुन्हा फंगसचा त्रास होणार. त्यामुळं तो कोर्स करत असताना तुम्ही तुमची प्रतिकारशक्ती अतिशय सक्षम ठेवणं आवश्यक आहे. मग प्रतिकारशक्ती सक्षम ठेवायची म्हणजे तुमचा रोजचा आहार विहार नियमित सगळ्या गोष्टी तुम्हाला बाळगल्या पाहिजेत. आता ह्याच्यामध्ये मी तुम्हाला प्रतिकारशक्ती कमी होणे हे एक कारण तुम्हाला मी सांगितलं. त्याच्यानंतर शरीरांतर्गत तुमची चयापचय क्रिया ही तुमची जरी बिघडली तरी सुद्धा तुम्हाला हा त्रास होणार आहे. त्यामुळं ही गोष्ट जर तुम्हाला व्यवस्थित ठेवायची असेल तर आयुर्वेदानं काही औषधी वनस्पती, काही औषधं सुचवलेली आहेत. तर मी आता तुम्हाला एक सर्वांकरता जे औषध आहे ते चालणार असं औषध मी तुम्हाला सांगणार आहे. आता प्रत्येकाच्या प्रकृतीप्रमाणे भिन्न भिन्न औषधं येऊ शकतात, कारण प्रत्येकाची प्रकृती समान नाही आहे. जसं ॲलोपॅथीमध्ये एकच औषध सगळ्यांना लागू होतं, तसं आयुर्वेदामध्ये एकच औषध सगळ्यांना लागू होईल असं सांगता येत नाही, कारण प्रकृतीप्रमाणे त्याच्यामध्ये थोडेफार बदल करायला लागतात. तरीसुद्धा मी तुम्हाला एक औषध असं सांगणार आहे <clears throat> की जे सर्व वर्गासाठी, सर्व वयोगटासाठी व सर्वांसाठी अतिशय उपयुक्त असेल असं मी तुम्हाला औषध सांगणार आहे. त्या औषधाचं नाव आहे महातिक्त घृत. आता हे महातिक्त घृत तुम्ही कसं घ्यायचं आहे, तर एक चमचा सकाळी, एक चमचा संध्याकाळी कोमट पाण्याबरोबर घ्या. जेवणानंतर घेतलं तर जास्त चांगला गुण येईल आणि जेवायच्या आधी घेतलं तरी सुद्धा गुण हा येणारच आहे. त्यामुळं सकाळच्या नाश्त्यानंतर तुम्ही एक चमचाभर घ्या, संध्याकाळच्या जेवल्यानंतर एक चमचाभर कोमट पाण्याबरोबर घ्यायचं. त्याचबरोबर तुम्ही काही पथ्य पाळा, तळलेले पदार्थ, विशेषतः मांस, मटण, अंडी असे पदार्थ तुम्ही जड अन्न टाळा, गोड अन्न खाणं टाळा, आईस्क्रीम सारखे पदार्थ टाळा, हॉटेलचं जेवण टाळा. ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही टाळल्या आणि व्यवस्थित घरचं जेवण दोन वेळा व्यवस्थित जेवलं, तुमची चयापचय क्रिया व्यवस्थित ठेवली. आता चयापचय क्रिया व्यवस्थित ठेवायची म्हणजे काय, तर वेळेवर तुम्हाला दोन वेळा भूक लागल्यानंतर जेवला, ओव्हर न जेवता तुमचं भुकेप्रमाणे तुम्ही थोडंफार भूक राखून जर जेवला तर तुमच्या पोटातला अग्नी हा सक्षम राहणार आहे, त्याचं पचन व्यवस्थित होणार आहे. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही राहायला, स्वच्छता पाळली, सार्वजनिक ठिकाणी तुम्ही काही काळजी घेतली तर, आणि त्याचबरोबर ॲलोपॅथी औषधाची गरज असेल तर तुम्ही ॲलोपॅथी औषधाबरोबर सुद्धा हे औषध कंटिन्युअस तीन महिने घ्या. तुमचं कुठलंही fungalinfection ह्या औषधापासून बरं होण्याचा संभव जास्त आहे. आता प्रकृतीप्रमाणे मी तुम्हाला एखाद्या वेळेला औषधामध्ये एखादा बदल होईल, तुम्ही तुमच्या वैद्याला विचारून तुमच्या प्रकृतीप्रमाणे त्या त्याचबरोबर आणखी काही औषधं घेतली तरी हरकत नाही. तर त्या दृष्टीने हे औषध म्हणजे ह्या फंगल इन्फेक्शनला अमृता समान काम करणार असं औषध आहे.
जर का तुम्हाला ही माझी माहिती आवडली असेल तर अनेकांना ही तुम्ही माहिती माझी शेअर करा व SHAKALYA KATTA हा चॅनल बरं का, SHAKALYA KATTA हा चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर जरूर तुम्ही SHAKALYA KATTA हा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.